झुंजार S C सदोतीस न्यूज उस्मानाबाद. उस्मानाबाद धाराशिव मुख्य शहरातील पोलीस स्टेशनच्या जवळ राष्ट्रसंत गाडगेबाबा चौकात रस्त्यावरील बंद पडलेले सिग्नल परत सुरू करण्याचे काम सध्या सुरू आहे. केबल वायर जोडणीकरिता गुत्तेदारातर्फे जे सी बीने खोदकाम रस्त्याचे सुरू आहे. यावेळी जे सी बीवाल्याकडून खोदकाम सुरू असताना शहरात पाणी पुरवठा करणारी व जलशुद्धीकरण केंद्र ते एम I D C येथून येणारी सरळ पाईपलाईन जे सी बीने फुटली असून या संपूर्ण चौकात सर्वत्र पाणी पाणी झाले आहे. हा प्रकार झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबादच्या निदर्शनास आल्याबरोबर प्रथम नगर परिषद पाणी पुरवठा विभागातील कर्मचारी यांना मोबाईलवरून संपर्क साधून प्रथम जलशुद्धीकरण केंद्रावरून सुरू असलेला पाणीपुरवठा बंद करण्यास सांगितले असता तो तात्काळ पाणीपुरवठा बंद करण्यात आला. परंतु पाच ते सहा किलोमीटर असणारी पाईपलाईन पूर्ण भरलेली असल्यामुळे बऱ्याच प्रमाणात पाणी वाया गेले. जे सी बी चालकास विचारणा केली असता पाईपची चुकीची माहिती दिल्यामुळे हा प्रकार घडल्याचेही जे सी बीवाल्याने सांगितले. असा हा प्रकार एकीकडे पाणी वाया जात असल्याचे निदर्शनास येत असून दुसरीकडे शहरात बौद्धनगर भागामध्ये सुरळीत पाणीपुरवठाही या ठिकाणी दिसून येत नाही. या ठिकाणी बऱ्याच दिवसापासून पाणीपुरवठा होत नसल्यामुळे येथील काही युवकांनी स्वतःच खोदकाम करीत असल्याचेही आपण या ठिकाणी पाहत आहोत. तर या ठिकाणी नगरपालिकेकडे कर्मचारी कोणताही काम करण्यास हाजरीवर तयार नसल्यामुळे सदर युवकांनी हे काम स्वतः करून घेण्याचेही ठरवले आहे. परंतु हे क खोदकाम करून देखील देखील पाणीपुरवठा सुरू झालेला नाही, हे विशेष.